Akole तालुक्यातील निळवंडे परिसरातील कोकणेवाडी नखटवाडी परिसरात संतू बाळा पथवे यांच्या पत्र्याच्या घराला आग लागल्यानं संपूर्ण घर जळून खाक झाले. आज दुपारी एक वाजल्याच्या दरम्यान घराला अचानक आग लागून आगीने पेट घेतला अशी माहिती मिळते. आग लागल्याची माहिती मिळताच राजूर वन विभागाच्या अधिकारी राजश्री साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने जास्तच पेट घेतला होता. या घरापासून थोड्याच अंतरावर पथवे यांच्या भाऊबंदांचे घर आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न केल्यामुळं ते घर आगीपासून वाचले आहे. पथवे यांच्या कुटुंबात सहा जण राहत असून कामानिमित्त बाहेर गेले असताना ही आग लागली आहे. तसेच दहा ते बारा शेळ्या असून त्यांना चरण्यासाठी रानात नेलं असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत घरातील संसारोपयोगी वस्तू, कागदपत्र, कपडे सगळं काही जळून खाक झाले. संतुबाळा पथवे यांचे गरीब आदिवासी कुटुंब असून मोलमजुरी करून ते पोट भरतात. अशातच आगीमध्ये त्यांचं घर जळून खाक झाल्यानं त्यांचं कुटुंब आता उघड्यावर आलं आहे. त्यामुळे सामाजिक संघटना, दातृत्ववादी संस्था, दानशूर व्यक्तींनी त्यांना मदत करावी असे आवाहन स्थानिक लोक करत आहेत. त्यासोबत या कुटुंबाला शासकीय मदत मिळवून देऊन या कुटुंबाला पुन्हा उभं करण्यासाठी मदत व्हावी असंही आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Nilwande, Ahmednagar.